आजरा तालुक्यात दोन भागांमध्ये दोन हत्तींनी वाढवली डोकेदुखी. पूर्वेला उचंगीत तर पश्चिमेला किटवडे भागात हत्तींचा धिंगाणा. नुकसान आणि भीतीने शेतकरी बांधव झाले त्रस्त.
आजरा तालुक्याच्या दोन भागात विसावलेल्या दोन हत्तींचं नुकसान सत्र वाढलं आहे. पूर्व भागात उच्चंगी तर पश्चिम भागात किटवडे परिसर त्रस्त आहे. या दोन्ही भागात हत्तींच्या उपद्रवामुळे शेतकरी हवालदिल झालाय. वन विभागाच्या हत्ती आवरण्यावरील मर्यादा आणि हत्तीचा वाढता उपद्रव यामुळं अधोरेखित झालाय. हे दोन्ही हत्ती तालुक्यातील शेतकरी वर्गाची पाठ सोडण्यास तयार नाहीत अशीच सध्या स्थिती आहे. कधी शेतात, कधी जंगलात, कधी चक्क गावात घुसून हत्तींची दहशत माजवण्याची वृत्ती चिंतेचा विषय बनली आहे. तब्बल महिनाभर किटवडे येथील रामचंद्र सावंत यांच्या शेती पिकाचं त्याच्याकडून नुकसान सुरू आहे. जणू काही या हत्तीनं या एकाच शेतकऱ्याला लक्ष्य केल्याप्रमाणे घडतंय. दररोज सावंत यांच्या शेतातील हत्तीचा वावर सावंत कुटुंबियांना उद्ध्वस्त करणारा ठरलाय. करायचं तर काय करायचं, कसं करायचं या चिंतेनं या कुटुंबाच्या रोजीरोटीचाच प्रश्न निर्माण झालाय. किटवडे इथं सावंत यांचं नुकसान एका हत्तीकडून सुरू असताना दुसरीकडं उच्चंगी परिसरामध्येही हत्तीचा धिंगाणा सुरू आहे. त्यामध्ये आठवड्याभरात भीमगोंडा मलगोंडा पाटील, अनिल निंबाळकर, अशोक कळेकर, धनाजी शिंदे, विलास कळेकर आदींच्या शेतातील नारळ, ऊस, नाचणा, भात आदी पिकांचं मोठं नुकसान झालंय. काल तर चित्कारत गावात उतरलेल्या हत्तीनं उच्चंगीत घराजवळ उभी केलेल्या चारचाकीची अवस्था फुटबॉलप्रमाणे खेळत दयनीय करून टाकली. या पार्श्वभूमीवर वनविभाग खास पथक पाचारण करून हत्ती हटाव मोहीम राबवणार आहे. परंतु असे जुजबी प्रयत्न कुचकामी ठरत आलेत. हत्तींचा कायमस्वरूपी बंदोबस्त होईल असं काहीतरी करण्याची मागणी पुन्हा पुन्हा होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.